काय म्हणता अर्पिता ताई, बोला की.
माळवं काय काय लावले बघायचं तुम्हाला.
हां चल दाखव बरं काय काय लावलं ती.
हो का, तिथं आळू लावलाय.
आळू कुठे मला तर दिसेना.
हाय की तिथं बघा नीट.
हां हां हां, आता दिसलं बघ आळू, क्लिअर खट दिसला व्यवस्थित.
आणि अननस पण लावलेलं पण आलंच नाही हो.
आलं नाही म्हणती.
हा, आलं नाही, उगवलं नाही. आलं होतं पण सावलीनं परत मी तिथनं काढून इकडे लावलं, पण परत नाही आलं, म्हणजे काढूनच टाकलं.
हां हां,
आता एक दिवशी अननस आणून लावू बरं का.
बर बर लावू की आपण.
आणि हो का, मिरची झाड आहे ती आणि वांग लावले.
वांग कुठं लावलंय बघू.
हे लागायला ती वांगी लागायली.
बर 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 बर, हा लावलेत लावलेत, छान लावली ती वांगी पण.
आणि भेंडी आता कट केली, आता अजून यायला लागले फुटून. आंबाड्याचं झाड लावले
आंबाड्याची झाडं वय.
आणि कारलं पण लावले, भेंडी लावली,
हां हे आंबाडा आहे बरोबर. कारला पण लावलंय का? माळ आणायची गरज नाही अर्पिता मग. हा चुका पण लावलाय का?
चुका लावलाय, पालक पण लावलाय, शेपा पण लावलाय, पण कडू माळवच ना.
आता काय माहित कशामुळे नाही ती. पाणी दिलं नसेल
दिलंय की पावसानं गेले झुडपून.
पावसानं झोडपल्यावर आलं नाही वय माळव.
हम्म.